उद्यापासून प्राणी संग्रहालये बंद राहण्याची शक्यता, व्हायरसच्या उत्पातानंतर केंद्राचे निर्देश. एकीकडे HMPV व्हायरसने भारतात शिरकाव केल्याने खळबळ उडालेली असताना प्राणी संग्रहालयांमध्ये देखील एव्हियन फ्लू विषाणूने उत्पात माजवला आहे. नागपूरमध्ये 3 वाघांच्या मृत्यूनंतर केंद्र सरकारने प्राणी संग्रहालये बंद ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. उद्यापासून प्राणी संग्रहालये बंद राहण्याची शक्यता आहे. प्राण्यांना एव्हियन फ्लू विषाणूची लागण होत असल्याने केंद्र शासनाचे निर्देश आलेले आहेत. नागपूरमधील गोरेवाडा येथील 3 वाघांच्या मृत्यूनंतर आता केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्राणी संग्रहालय बंद करण्यास सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्यापासून राज्यातील प्राणी संग्रहालय काही काळासाठी बंद ठेवण्यात येण्याची शक्यता आहे. आज सायंकाळपर्यंत याविषयी निर्देश येण्याची शक्यता आहे. आज सोमवार असल्याने नागपूरचे महाराजबाग बंद आहे. महाराजबाग येथे कोणत्याही प्राण्याला कुठलीही संसर्गाची लक्षणे आढळून आलेली नाहीत, असे डॉक्टर सुनील बावस्कर, महाराजबाग प्राणी संग्रहालय प्रभारी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं जे प्राप्त ॲडवायझरी गाईडलाईन्स आहेत त्या हिशोबानं नागपूरच्याच गोरेवाडा इंटरनॅशनल झूमध्ये रेस्क्यू सेंटरला काही डेथ झालेल्या आहेत असं आहे. त्यानुसार ज्या गाईडलाईन आल्या त्या हिशोबाने आपण तसं तर महाराज बागेत नियमितपणे आपण डिसइन्फेक्शन करतो, त्यांच्या खाद्याची रोज तपासणीही होते. त्या हिशोबानं आपण आता पुन्हा ॲडिशनल आपण डिसइन्फेक्शन ठेवलं आहे. आज तसाही आठवड्याचा बंदचा दिवस होता म्हणून सोमवारी आपण गार्डनही पब्लिकसाठी बंद ठेवलं आहे. सगळ्या प्राण्यांवर जातीनं लक्ष देऊन कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यांनाही स्वतः मास्क लावण्याचे व प्रोटेक्टिव्ह ग्लोव्ज घालण्याचे सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या हिशोबानं जर कोणत्याही प्राण्यात जर अशा प्रकारची काही लक्षणं आढळली त्याच्यावर योग्य कारवाई आपण करू.
काय एकंदरीत जसे प्राणी संग्रहालय आपल्याकडे, तर कसं काय आपण त्यांना सॅनिटाईज करतो?
प्राण्यांचे जे पिंजरे आहेत त्या पिंजऱ्यांमध्ये आपण कोरोना काळापासून किंवा नियमितच आपण एक दर महिन्याला आपण त्याचं डिसइन्फेक्शन करतच असतो. त्या व्यतिरिक्त आता हा रोगच आढळला आहे त्याच्यामुळे आपण जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये डिसइन्फेक्शन वापरून आपण पुन्हा सगळे पिंजरे डिसइन्फेक्टेड करून घेतले आणि प्राण्यांवर लक्ष देणं सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.